मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील देवापूर गावचे सुपुत्र, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे माजी व्हाईस चेअरमन, कुशल मार्गदर्शक, सर्वसामान्यांचे तारणहार, दानशूर आणि धडाडीचे व्यक्तिमत्व म्हणून अल्पावधीत नावलौकिक प्राप्त केलेल्या विजय बनसोडे यांचा मंगळवार दिनांक दहा जून रोजी वाढदिवस साजरा केला जात आहे. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी समाजामध्ये ज्ञानदानाबरोबर सामाजिक, धार्मिक, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक समाजोपयोगी कामे केली असून त्यांच्या दातृत्वाच्या कार्याविषयीचा मान चौफेर न्यूजने थोडक्यात मांडलेला हा लेखाजोखा. वाढदिवस एक अशा नेत्याचा कधीही पदाचा गर्व नसणारा, नेहमी सदैव दुसऱ्यांना मदत करणारा, साधी राहणी, उच्च विचार, कोणतेही काम चुटकीसरशी करणारा, वागणं राहणं बोलणं रुबाबदार, स्पष्ट बोलणं असणारा, सडेतोड उत्तर देणारा, नेहमी शिक्षकांच्या मदतीला धावून येणारा हसतमुख नेता, प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेतील एक अभ्यासू, रुबाबदार, भरधास्त व्यक्तिमत्व, समाजप्रिय व्यक्तिमत्व, प्राथमिक शिक्षक समितीचे सरचिटणीस ते शिक्षक बँकेचे व्हाईस चेअरमन पर्यंत मजल मारणारा डॅशिंग नेता, सर्व शिक्षकांना लोकप्रिय असणारा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे माजी व्हाईस चेअरमन विजय बनसोडे. विजय बनसोडे यांनी शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात कायम कोणत्या ना कोणत्या स्वरूपात मदतीचा हात देणे हा त्यांचा स्वभाव असल्याने ते नेहमीच अग्रेसर आणि समाजहितासाठी झटत असतात. ज्ञानदानाबरोबरच सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यास स्वतः वाहून घेणारे विजय बनसोडे यांच्यासारख्या थोर व्यक्तिमत्वाच्या कार्याचा गौरव करावा तितका कमीच आहे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणावं वाटते, झाले बहु होतील बहु, परंतु यासम हाच आभाळा एवढा उत्तुंग. अशा दैदिप्यमान कार्य करणाऱ्या दुष्काळी मातीच्या कोंदणात जन्मलेल्या या नररत्नाचे पुढील आयुष्य भरभराटीचे मंगलमयी सुखकर जावो, याच त्यांना मान चौफेर न्यूज चॅनलच्या वतीने वाढदिवसानिमित्ताने भरभरून कोटी कोटी शुभेच्छा. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.